उत्तर कर्नाटकातलं एक शांत गाव येल्लापूर. निसर्गाच्या कुशीत असलेलं, हिरव्यागार जंगलाने वेढलेलं. याच गावातून एक नदी वाहते, बेदती नदी. आणि त्या नदीवर आहे एक जुना पूल. लोक म्हणतात, हा पूल रात्रीच्या वेळी ओलांडू नये, कारण त्या पुलावर एक सावली दिसते. कोणी म्हणतो ती स्त्री आहे, कोणी म्हणतो ती भटकत राहिलेली आत्मा. पण एक गोष्ट सगळ्यांना माहीत आहे, ती दिसली की परतणं कठीण होतं. वर्ष दोन हजार सोळा. एका रात्री राहुल नावाचा एक तरुण बेंगळुरूहून कारने कारवारला चालला होता. जी पी एसने त्याला येल्लापूर मार्गे छोटा शॉर्टकट दाखवला आणि तो वाट चुकून या पुलावर पोहोचला. पावसाची रिमझिम चालू होती. पुलावर दिवे नव्हते, फक्त गाडीची हेडलाईट्स आणि मधून मधून विजा चमकत होत्या. तेव्हाच राहुलच्या समोर एक पांढऱ्या साडीतली स्त्री उभी होती, अगदी पुलाच्या मधोमध. राहुल घाबरून गाडी थांबवतो, खिडकीतून पाहतो, पण ती स्त्री हलत नाही. चेहरा अस्पष्ट, पाय मात्र दिसत नाही. क्षणभरात ती गायब होते आणि त्याच क्षणी राहुलच्या गाडीचं इंजन बंद पडतो. फोन नेटवर्क बंद, आजूबाजूला अंधार, विजाचा कडकडाट. राहुल उतरतो, गाडीच्या बोनाटवर हात ठेवून बघतो, पण अचानक त्याच्या मागून एक कुजबुजणारा आवाज येतो, तू इथं का आलास? परत मागे फिर. राहुल मागे वळतो, पण मागे कोणीच नाही. घाबरून तो गाडीत बसतो. इंजिन पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करतो, पण गाडी चालू होत नाही. तेवढ्यात मागच्या सीटवरून काहीतरी हलतं. आरशातून पाहतो, तीच पांढऱ्या साडीतली बाई, चेहरा पूर्ण काळा, डोळे अंगारासारखे. सकाळी स्थानिक लोकांच्या तक्रारीनंतर पोलिसांना गाडी पुलाजवळ सापडली. दरवाजा उघडाच, पण राहुल गायब होता. आत फक्त त्याचा फोन आणि एक फाटकी साडीचा कोपरा. तेव्हापासून आजही पावसाळ्यात रात्री उशिरा जर कोणी त्या पुलावरनं जात असेल तर एक सावली मागून मागून येते म्हणतात. वर्ष दोन हजार बावीस. नवीन एक ट्रॅव्हल ब्लॉगर, तो येल्लापूर परिसरात जंगलात फिरायला आला होता. बेदती नदीचं सौंदर्य पाहून तो भारावून गेला होता.
पण त्याला त्या पुलाची माहिती आधीच मिळाली होती. सोशल मीडियावर व्हायरल झालेली एक पोस्ट त्याने पाहिली होती, ज्यात एक तरुण बेपत्ता झाल्याचा उल्लेख होता. पण नवीन हा थोडा हट्टी होता. अशा गोष्टी फक्त गोष्टीच असतात, असं म्हणत तो संध्याकाळीच त्या पुलाच्या दिशेने निघाला. त्या दिवशी पावसाची हलकी सर सुरू होती. पुलाजवळ पोचल्यावर त्याला एका बाजूला एक साधा छोटा फलक दिसला, या पुलावर रात्री गाडी थांबवू नये. तो फोटोज घेत राहिला, पण त्याने गाडी थोडी बाजूला उभी करून ड्रोन उडवायला सुरुवात केली. ड्रोन हवेत जात असताना अचानक स्क्रीन पूर्ण ब्लॅक झाला. ड्रोन गायब. तो शोधायला पुलावर गेला. तितक्यात त्याला एक कुजबूज ऐकू आली, तुला आधीच सांगितलं होतं, तरी तू इथं का आलास? नवीन गोंधळतो, मागे बघतो, पण मागे कोणीच नसतं. पण समोरच्या पाण्यावर नजर जाते तेव्हा पाण्यात तिचं प्रतिबिंब दिसतं, पण आजूबाजूला कोणीही नाही. क्षणभरात एक गार झोत त्याच्या अंगावरून जातो. त्याचा श्वास गुदमरतो. तो धावत गाडीकडे येतो, पण कारचा दरवाजा लॉक झालेला असतो आणि मागच्या सीटवर बसलेली एक व्यक्ती डोकं वाकवून बघत असते. तीच बाई, शांत, काळा चेहरा, डोळे पांढरे शुभ्र. सकाळी गाडी पुलावर उभीच होती. दरवाजे उघडे, पण नवीन गायब. फक्त त्याचा फोन, कॅमेरा आणि ड्रोनचं रिमोट. फोनमध्ये शेवटचा फोटो, पुलावर उभा असलेला नवीन आणि त्याच्या पाठीमागे धूसर पांढऱ्या साडीतली एक आकृती. काही स्थानिक म्हणतात, ही तीच आत्मा आहे जी मदतीच्या आशेने आजही त्या पुलावर वाट बघते. पण कोण मदत करतंय आणि कोण गायब होतंय हे अजूनही उलगडलेलं नाही. तीन वर्षानंतर येल्लापूरच्या एका शाळेत शिकणारी अनुया, साधी शांत स्वभावाची मुलगी. तिच्या आजी नेहमी तिला एक गोष्ट सांगायची, बेदती पुलावर एक काळी सावली असते ग, पण ती भूत नाही, ती एक बिचारी मुलगी होती. तिचं नाव होतं मंगला. तिच्या नवऱ्याने तिला फसवले, तिच्यासोबत खूप वाईट झालं. आणि मग आजीने अनुयाला खरी गोष्ट सांगितली. लग्नाच्या काही दिवसानंतर मंगलाला तिच्या मैत्रिणीकडून तिच्या नवऱ्याच्या बाहेरच्या काळ्या धंद्याबद्दल आणि एका दुसऱ्या स्त्रीसोबत असलेल्या प्रेमसंबंधाबद्दल कळालं होतं. घरी परत जात असताना गाडीतच तिने नवऱ्याला याबद्दल जाब विचारला, तुम्ही मला का फसवले? मी माझ्या घरच्यांना हे सगळं सांगणार आहे. मंगला रागात आणि दुःखात बोलली. मंगलाचे बोलणे ऐकून तिचा नवरा घाबरला.
त्याचे सत्य बाहेर येणार या भीतीने त्याने गाडी बेदती पुलाच्या दिशेने वेगात चालवली. पुलाजवळ पोचताच त्याने स्वतः गाडीतून उडी मारली आणि निष्पाप मंगला नदीत पडून मृत्युमुखी पावली. लोकांना तिचा मृतदेह कधीच सापडला नाही. पोलिसांनी हे प्रकरण अपघात म्हणून नोंदवलं, कारण तिला मारण्याचा त्याचा कोणताही पुरावा नव्हता. पण कर्माचे फळ त्याला लवकरच मिळाले. काही वर्षानंतर तो माणूस एका रहस्यमय अपघातात मारला गेला. त्याची गाडी त्याच बेदती पुलाजवळ नदीत पडलेली आढळली, जशी कधी काळी मंगलाची पडलेली होती. आजही त्या पुलावर रात्री कोणी गाडी थांबवतं तर मागच्या सीटवर एक स्त्री बसलेली असते, जिच्या डोळ्यात तिच्या मारेकऱ्यांसाठी आणि त्यांच्यासारख्या विश्वासघातकी लोकांसाठी तीव्र सूड भावना धगधगत असते. राहुल आणि नवीन हे तिच्या क्रोधाचे शिकार झाले, कारण त्यांनी त्या पुलावर तिच्या वेदनेचा अनादर केला. एका फसवलेल्या पत्नीचा कधीही न विझणारा बदल्याचा वणवा. हे सगळे ऐकल्यानंतर अनुया एकदा त्या पुलावर गेली. ती शांत उभी होती, काही बोलली नाही, फक्त मनात म्हणाली, तू मंगला असशील तर मी तुझ्यासाठी इथं उभी आहे. त्या रात्री अनुयाच्या स्वप्नात मंगला आली. ती काहीच बोलली नाही, फक्त डोळ्यातून पाणी वाहत होतं. हातात एक लाल चुडा आणि तोच साडीचा तुकडा. अनुया उठली, डोळे उघडले आणि पाहते तो साडीचा तुकडा तिच्या बेडवर ठेवलेला आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.